सामने झाले असतील त्यांनी जेवणासाठी जाण्यात यावे. ज्यांचा सामना सध्या नसतील त्यांनी जेवण म्हणजे भोजन व्यवस्थेकडे या ठिकाणी प्रस्थान करायचं आहे. ज्यांचा सामना नसेल त्यांनी जेवणासाठी जायचं आहे. सर्व शाळा, त्यांचे मुख्याध्यापक, सर्व व्यवस्थापक यांनी लक्ष द्यावे.
घे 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 घे. आउट आउट. हात वरती करा रे, आउट झालं तर.
ज्यांचे सामने नसतील त्यांनी जेवणासाठी जायचं आहे.
हा, घे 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 त्याला, घे घे, आउट कर. हा, खो दे खो दे.
अतिशय सुंदर सामना या ठिकाणी सुरू आहे. तवसाळ तांबडवाडी आणि तवसाळ नंबर एक.
हा घे, आउट कर.
आक्रमण आणि रक्षण दोन्ही अतिशय चांगल्या प्रकारे लहान गटातली मुलं खेळत आहेत.
हा खो दे, आजा आजा आजा. घे यालाच घे, यालाच घे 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 घे. ए भाई, आउट झाला तो, बाहेर गेला.
तवसाळ तांबडवाडी आणि तवसाळ नंबर एक अतिशय सुंदर या ठिकाणी सामना सुरू आहे.
अरे
बॅकचं या ठिकाणी सर्वांनी ध्यान ठेवावं. दोन्ही आमचे पंच अतिशय अनुभवी आहेत.
जा जा जा, पकड. खो दे खो दे खो दे खो दे खो दे.
सर्व खेळाडूंनी शिट्टीवर ध्यान ठेवा. पंचांची शिट्टीकडे सर्वांचं लक्ष असलं पाहिजे. शिट्टीवरच आपले बॅक आणि गडी आउट या इशारे आपल्याला मिळतात.
घे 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 घे, धाव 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 धाव. हा खो दे खो दे खो दे खो दे. हा जा जा, रनिंग घे, रनिंग घे, रनिंग घे घे, रनिंग घे घे घे, जा जा जा. अरे हा
पंचांनी पंचांनी या ठिकाणी चांगल्या विद्यार्थ्यावर देखील त्यांची कामगिरी बघून या ठिकाणी नाव लिहायचे आहे.
जा जा जा, आता घे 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 घे, जा, घे घे घे, आउट कर.
दोन्ही पंचांनी या ठिकाणी मुलांच्या खेळावर लक्ष देऊन या ठिकाणी नाव देण्यात देण्यात यावे. या ठिकाणी
घे याला, घे याला, घे घे, जाऊ धाव. आ जा पुढे, खांबाकडे जा, खांबाकडे जा, जा तिकडे जा पोलवरती.
शेवटचे दोन मिनिटं या ठिकाणी शिल्लक आहेत. पंचांनी या ठिकाणी सांगून द्यावं.
खोदे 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 खोदे.
शेवटचे दोन मिनिटं बाकी आहे.
खोदे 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 खोदे.
सर्व विद्यार्थ्यांनी शिट्टीकडे या ठिकाणी लक्ष द्यावं.
बॅक. घे घे ना, घे घे. हा, हे ढकलू नका त्या, ढकलू नका त्यांना पोरांना. घे. खोदे खोदे खोदे.
शेवटचे चाळीस मिनिटं शिल्लक आहेत. चाळीस सेकंद, सॉरी, चाळीस सेकंद शिल्लक आहेत शेवटचे.
दे, खोदे खोदे. हा, आयला. हा, लांबून घे, लांबून घे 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 घे. <laughs> घे घे घे. आउट कर, आउट कर. अरे ते लक्षात नाही. हा, घे. हा.
Time up, time up.